नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी चित्रा अय्यर, कॅनडा टोरांटो येथे राहते. काही महिन्यापूर्वी श्री परमज्योती भगवती भगवानांचा अविश्वसनीय चमत्कार मी अनुभवला. कॅनडाच्या हिवाळ्याचा तो उच्चतम बिंदू होता. प्रचंड बर्फ, गोठवणारे वारे आणि आजूबाजूला प्रचंड वाहतूक होती. एका ठिकाणी मला माझ्या नवऱ्याला भेटायचे होते व तिथून आम्ही आमची राहिलेली कामं करण्यासाठी एकत्र पुढे जाणार होतो. रस्त्यात मला माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला. तिच्याशी बोलल्यानंतर मी माझा फोन बर्फापासून संरक्षण करणाऱ्या माझ्या जॅकेटच्या खिशामध्ये ठेवला किंवा मला तसे वाटले. मी चालत होते आणि माझ्या अंतर्यामींचा हळुवार आवाज मला सांगत होता, तुझा खिसा तपासून बघ. शेवटी मी थांबले व बघितले. फोन तिथे नव्हता. माझ्या हृदयाचा ठोका चुकला. त्या क्षणी मला वाटले की माझा फोन घसरून बर्फाने आच्छादलेल्या पादचारी मार्गावर पडला असावा. शोधणे जवळजवळ अशक्य होते. प्रचंड बर्फ, सतत रहदारी आणि पांढरे यंत्र आसपासच्या परिसरात एकजीव होऊन गेले होते. माझ्या नवऱ्याच्या फोनवरून माझ्या नंबरवर 20 मिनटं सतत फोन करूनही काही पत्ता लागला नाही. मी माझे डोळे बंद केले व श्री परमज्योती भगवती भगवानांना कळकळीची प्रार्थना केली, कृपया माझा फोन मिळण्यासाठी मला मदत करा. मला मदत करण्यासाठी कृतज्ञता म्हणून आयुष्यभर माझ्या उत्पन्नाचा काही टक्के हिस्सा दर महिन्याला मी दक्षिणा म्हणून देईन अशी मी शपथ घेतली. काही क्षणातच माझ्या नवऱ्याचा फोन वाजला. तो माझा नंबर होता. जवळच्या बिल्डिंगमधून सिक्युरिटी गार्ड तो फोन करत होता. कोणाला तरी पादचारी मार्गावर माझा फोन मिळाला आणि त्यांनी तो सिक्युरिटी गार्डला दिला. ती बिल्डिंग काही मिनटं चालत जाण्याच्या अंतरावर होती. सुटकेचा निश्वास टाकत मी माझा फोन घेतला व त्या दयाळू गार्डचे आभार मानले व माझे काम पूर्ण करण्यासाठी गेले. आमच्या आयुष्यातील असंख्य चमत्कारांपैकी हा एक चमत्कार आहे. मी व माझ्या परिवारावर असलेल्या श्री परमज्योती भगवती भगवानांची कृपा व प्रेम यासाठी माझे हृदय कृतज्ञतेने भरभरून वाहत आहे. जय बोलो श्री परमज्योती भगवती भगवान की जय.